श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. खरं तर हा video रक्षाबंधनचा आहे आणि त्या दिवशी पौर्णिमाही होती. तर पौर्णिमा म्हणजे आदल्या दिवशी सुरुवात झाली होती शुक्रवारी आणि शनिवारी ती संपणार होती. तर मला सत्यनारायण पूजा ही शनिवारीच करायची होती आणि रक्षाबंधन पण होतं. आणि विशेष म्हणजे मला मागचे 6 महिन्यापासून मला पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करण्याचा योग काही मिळालाच नाही. म्हणजे मासिक धर्म यायचा आणि मला एका गुरुजींनी असं सांगितलेलं होतं की तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला तुमची जी काही कोणती कुलदेवी आहे तर त्या कुलदेवीला तुम्ही पुरणाचा नैवेद्य करा, पुरणाची आरती करा. फक्त एवढंच त्यांनी सांगितलं होतं. म्हणजे तुम्हाला घरात नसन कुणाला पुरण खायचं तरी तुम्ही फक्त देवीसाठी एक पुरणाची पोळी तरी बनवा, असं मला त्यांनी 11 पौर्णिमा करायला सांगितलं होतं. आणि 12व्या पौर्णिमेला मला त्यांनी म्हणजे जिथे आपली देवी आहे तर त्या देवीला जाऊन तुम्ही तिथे पाया पडा पौर्णिमेच्या दिवशी, असं त्यांनी मला सांगितलेलं होतं. तर मी त्यांना हो बोललेली आणि माझ्याकडून मध्ये मध्ये सेवा झालेली, परंतु एक पौर्णिमेला मी ते सेवा सगळी तयारी करून ठेवली, फक्त माझ्याकडून आरती बाकी राहिली होती. तर ती आरती माझ्याकडून चुकली. तर ते 6 महिन्यापासून मला पौर्णिमेला सत्यनारायण पूजा पण करता नाही आली आणि कुलदेवीची सेवाही करता नाही आली. तर तुम्ही माझे video बघत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की मी पौर्णिमेची पूजाच नाही मांडलेली. तर मला मागच्या महिन्यात आषाढ महिना होता आणि तो कसा पूर्ण आपल्या देवीची सेवा करण्याची, मग गावातली देवी असो कुलदेवी असो, तर मला असंच मग एका ताईंना मी माझी अडचण सांगितली होती. तर त्या ताईंनी मला असं सांगितलं की आषाढ महिना चालू आहे तर आषाढ महिन्यात देवीची सेवा ही आपण करतच असतो, तर तू मग त्या दिवशी कुलदेवीची जो काही पुरणाचा नैवेद्य असेल तो पुरणाचा नैवेद्य बनव आणि देवीला तू मनापासून माफी माग. तर ताई खरंच सांगते, मला हा अनुभव म्हणजे एवढा खरंच देवीने माझी जी काही प्रार्थना आहे ती समजून घेतली आणि माझी काही जी चुकी होती ती पदरात घेतली. तर मी आषाढ महिना सगळा देवीचा व्यवस्थित असा कुलाचार माझ्याप्रमाणे म्हणजे मला जसं जमेल साधा भोळा त्याप्रमाणे मी केला आणि देवीने कदाचित ती खरंच रुजू करून घेतलेली ती सेवा. तर मला तुम्हाला सांगते, मला ह्या पौर्णिमेला बरोबर कुलदेवीची सेवा करण्याचाही योग आला आणि सत्यनारायण पूजाही करायचं ठरवलं होतं. तर पौर्णिमा ही दुपारी संपणार होते, 1 वाजून साधारण मला वाटतं 24 मिनिटांनी संपणार होते.
श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय.
तर म्हटलं तर सकाळी मी देवाला नवीन वस्त्र, पिवळे वस्त्र टाकलेली आणि घरात मी नवीन आणून ठेवलेली होती. तर आजच्या दिवशी पौर्णिमा असल्यामुळे एक वेगळा उत्साह होता खरं तर मला. आणि पौर्णिमाही आली आणि कुलदेवीची सेवा करण्याची योग देवीने मला दिला, आशीर्वाद दिला, तर मला एक वेगळा आनंद होता त्याचा. तर मी देवांना कपडेसुद्धा म्हणजे असं जे वस्त्र होतं ते नवीन टाकलेलं आणि ज्या काही राख्या आणून ठेवलेल्या होत्या मी त्या, तर त्या सकाळी मी देवांसमोर ठेवलेला जरा वेळासाठी. आणि पहिली राखी ही गणपती बाप्पाला बांधलेली, मग नंतर जेवढ्या देवांना बांधता येईल त्याप्रमाणे मी राखी बांधून ठेवलेली आणि बाकीच्या ज्या मुलांना ज्या बांधायच्या होत्या राखी तर त्या मी तशाच देवाजवळ ठेवलेल्या. आणि पौर्णिमा संपायच्या अगोदर मला कुलदेवीची सेवा करायची होती, तर मी सकाळी लवकर थोडासाच बनवलेला नाही पुरणाचा स्वयंपाक, कारण काय होतं की मुलं खात नाही आणि मग मी त्यामुळे देवीपुरतं देवीप्रमाणे आणि आम्हाला थोडासा बनवलेला. तर जेवढं माझ्या होईल त्याप्रमाणे मी सेवा करण्याचा प्रयत्न केला. आणि मग लगेच मी सकाळी नैवेद्यही ठेवला. नैवेद्य दाखवल्याच्या नंतर पुरणाचे जे काही 21 पुरणाचे दिवे होते, तर ते दिवे मी ते एका प्लेटमध्ये ते पुरण घेतलेलं, जे की गूळ टाकून पुरण केलेलं होतं. तर त्याच्यामध्ये मी छोटे छोटे 21 होल केलेले आणि त्यात तुपाच्या फुलवाती प्रज्वलित केलेला. तुम्ही पाहिजे तर साध्या तुपाच्याही किंवा आपल्या तेलाच्या वाती असल्या तर त्याही चालतात, परंतु माझ्याकडे तुपाच्या फुलवाती होत्या तर मी मग त्याच वापरलेल्या. आणि त्यानंतर मग देवीची आरती करून घेतली आणि मग नंतर बाकीचे जे काही माझे कामं राहिले होते ते मी नंतर करायचं ठरवलं होतं. कारण काय आहे की पौर्णिमा जर संपून गेली तर माझं असं होऊन जाईल की देवीने मला हा योग दिला आणि माझ्याकडून परत ही चुकी नको व्हायला, म्हणून मला सगळे कामं बाकीचे मी सोडून पहिलं मी माझं कुलदेवीची सेवा केली. आणि खरंच ना मला एवढा आनंद ह्या गोष्टीचा की देवीने मला ती सेवा करण्याचा योग दिला. आणि त्यानंतर मग संध्याकाळी दिवसभराची कामे नंतर मी आवरून घेतली आणि सायंकाळी प्रदोष काळाच्या वेळेस मग आपला सत्यनारायण पूजेची मांडणी केलेली. तर सगळी पहिली म्हणजे मी तयारी करून घेतलेली, कारण संध्याकाळी रक्षाबंधन पण करायचं होतं. आणि मग कलशामध्ये ऑलरेडी पाणी भरून ठेवलेलं होतं आणि त्याच्यात जेवढे काही 5 वस्तू असतात टाकायच्या तर त्या 5 वस्तूही टाकून ठेवलेल्या. म्हणजे कसं की एकदा जर पूजेला बसलं ना तर मध्ये मध्ये उठायची गरज पडणार नाही, म्हणून मी सगळी पहिली तयारी करून ठेवली होती. आणि विड्याच्या पानाचा वेल होता तर मी त्यातले थोडेसेच पानं पहिलेच तोडून ठेवलेले आणि मग खाली गार्डनमध्ये जे अशोकाची पानं होते तर तेही आणायला लावले. तर तर मग कलशामध्ये मग मी तेच पानं लावलेले आणि वरती आपली जी काही तांदळाने भरलेली डिश असते ती डिश ठेवलेली आणि म्हणजे तयारी पहिली करून घेतलेली आणि नंतर मग जो काही आपल्याला अभिषेक करायचा असतो तर त्याप्रमाणे मग मी इथे दोन दोन पानं असे तीन ठिकाणी ठेवलेले. तर पहिली सुपारी ही आपली गणपती बाप्पाची असते, तर दुसरी ही वरुण देवतेची आणि एक असते ती कुलदेवतेची. तर जी काही आपण पूजा सेवा करतो ना, तर त्या पहिले आपल्याला संकल्प करायचा असतो. म्हणजे आपण जो काही संकल्प करतो तर आपल्याला इच्छित फळ हे प्राप्त होतं, नाही तर मग त्या पूजेला काहीच महत्त्व राहत नाही. तर कोणती साधी किंवा आपली नॉर्मल जी कोणतीही पूजेची मांडणी करतो तर त्यावेळेस आपण हा संकल्प करायचा असतो. तर संकल्प केल्यावरच त्याचं फळ हे आपल्याला मिळतं. तर त्यानंतर मग अक्षूने काय केलं की मी सगळी तयारी करून ठेवली. 2 मिनटासाठी मी उठले तोपर्यंत तिने पंचामृतामध्ये हळद कुंकू थोड्याशा अक्षदा टाकून ठेवलेल्या. तर मी बघायला गेले तोपर्यंत तिने ते सगळं करून ठेवलेला पसारा आणि तिला काय मध्ये मध्ये केल्याशिवाय काय होत नाही. तर म्हटलं ठीक आहे जाऊ दे, आता लहान बाळ आहे तर ते त्यांची इच्छा असेल कदाचित, म्हणून मग कदाचित ते करून घ्यायचं, म्हणून मग मी ते तसंच ठेवलेलं. आणि मग नंतर ज्या काही आपल्या सुपाऱ्या होत्या तर पहिलं मग मी गणपती बाप्पा, वरुण देवतेची आणि कुलदेवतेची जी सुपारी होती तर त्यांचा अभिषेक करून घेतलेला आणि एकाच म्हणजे चौरंगावरती तिन्ही पण सुपाऱ्या ठेवलेल्या आणि स्वच्छ आपला जो काही देवाचा कपडा असतो तर त्या देवाच्या कपड्यानेच त्यांना स्वच्छ करून घेतलं. पहिली त्यांची पूजा केली आणि नंतर मग आपल्याला बाळकृष्णाची पूजा करायची होती, तर त्यांनाही मी छान असं पंचामृताने आणि आपलं जे साधं पाणी असतं घरातलं तर त्या पाण्याने मी अभिषेक करून घेतला. सर्व देवांना हळद कुंकू अक्षदा वाहून घेतलेला. आणि मग नंतर जी आपली कथा असते सत्यनारायण देवतेची ती कथा वाचन केलेली. आणि आजच्या दिवशी हा सर्वात महत्त्वाची म्हणजे आपण जो काही सत्यनारायण पूजेचा नैवेद्य बनवतो त्यात फक्त तुम्ही साधा शिरा जरी बनवला तरीही चालतो. तर मी आजच्या दिवशी सकाळी स्वयंपाक ऑलरेडी माझा पुरणाचा झालेला होता, तर संध्याकाळी काय बनवावं म्हणून मग मी काय केलं की फक्त शिऱ्याचाच नैवेद्य बनवलेला. आणि मग मुलांना थोडंसं सकाळी गोड गोड झालेलं होतं खीर पुरणपोळी, तर संध्याकाळी मग हलकं फुलकं जेवण बनवून ठेवायचं ठरवलं होतं. तर म्हटलं एकदा सत्यनारायण पूजा करून घेऊया. सत्यनारायण पूजा कशी 6 ते 7 या दरम्यान झाली तर मग नंतर पुढची कामे म्हणजे हाच टायमिंग व्यवस्थित आहे. प्रदोष काळाच्या वेळेसच आपल्याला सत्यनारायण पूजा करायची असते. आणि त्यानंतर मग कसं बराच वेळ हा स्वयंपाक पाण्यामध्ये जातो आणि आज आपल्याला रक्षाबंधन पण करायचं होतं. तर मग मी सगळी तयारी पहिलीच करून घेतलेली, कथा वाचून घेतलेली आणि आरती बाकी होती. तर मला शिऱ्याचा प्रसाद बनवायचा बाकी होता. तर म्हटलं जरा वेळाने आरती आणि नैवेद्य दोन्ही सोबतच ठेवेल. तर भगवान श्रीकृष्णांना आपण कोणताही नैवेद्य ठेवा, परंतु त्यामध्ये जर तुळशीचं पान जर नसेल ना तर ते भगवान श्रीकृष्ण हा नैवेद्य स्वीकारतच नाही. तर त्यामुळे मी काय केलं की दुपारच्या वेळेसच पानं तोडून ठेवलेली तुळशीची आणि मग त्याच्यामध्ये थोडीशी पानं श्रीकृष्णांना तर बाळकृष्णांना ही पानं तर अर्पण करावीच लागतात तुळशीची. बाकी काही नाही अर्पण केलं तरी चालतं, परंतु तुळशीचं पान हे अर्पण करायचं असतं. तर मी काय केलं की मग पहिले दुपारी तोडून ठेवलेली आणि जे हे तांदूळ आहे ते आपले घरातलेच तांदूळ आहे. तर थोडंसंच मी हळदी कुंकू टाकते, ते गहू टाकते. आणि काय होतं की आपल्या घरात नंतर जेव्हा आपण पूजेची दुसऱ्या दिवशी उचलून ठेवतो तर त्यावेळेस मग ते तांदूळ आहे तर ते मग आपले जे रोजचे भात वगैरे बनवतो त्या तांदळात मी ते तांदूळ मिक्स करून देते. त्याने काय होतं की आपल्या घरातले जी सुख समृद्धी धनधान्याची ही भरभराटी होते. त्यानुसार मग मी ते हळद कुंकू हे थोडं थोडंसंच अर्पण करते. तरी इथे संध्याकाळी मग आता अक्षू तयार झालेली होती. दिवसभर तिला याची म्हणजे हेच नव्हतं की मला गिफ्ट काय पाहिजे असं मी तिला विचारलं तर म्हणे मला गिफ्ट काहीच नको मम्मी, मम्मी पप्पा सुखी राहिले तर तेच माझं खरं खूप मोठं गिफ्ट आहे. मला तर एवढं आश्चर्य वाटलं की अरे बापरे, एवढी छोटी पोरगी आणि असं काहीतरी तिचे विचार आहेत. तर आमच्या डोक्यात कधी असा विचार आलाच नाही आणि मला खरंच खूप आनंद झाला. दिवसभर तिला 2-3 वेळेस विचारलं मी की गिफ्ट काय आणायचं, गिफ्ट काय आणायचं, परंतु तिला काही गिफ्टचं म्हणजे एवढं काही सांगतच नव्हती की काय पाहिजे. नंतर मग नंतर बोललेली की दादा जो आणेल ते मी घेईल. तर म्हटलं ठीक आहे चालेल. परंतु मग संध्याकाळी आम्ही जरा तिची गंमत केलेली की म्हटलं दादानी काही गिफ्ट आणलेलं नाही तुला, चला आपण दादाला ओवाळून घेऊ, जे काही देईल ते देईल, पैसे जरी दिले तर तुझ्या पिगी बँकमध्ये टाकून दे. तर नाही म्हणे मला गिफ्ट पाहिजे म्हणे, गिफ्ट असल्याशिवाय मी दादाला ओवाळणार नाही. म्हटलं अच्छा ठीक आहे चल तू दादाला पहिलं ओवाळून तर घे, नंतर बघूया दादा काय गिफ्ट देतो. तर मस्त छान अशी रेडी झालेली आणि तिच्या तिच्या म्हणण्यानुसारच ती ओवाळत होती. थोडीशी तिला आता ह्या गोष्टींची सवय झालेली. तर छान असं तिने तिच्या भावाचं औक्षण केलेलं आणि मग थोडीशी तुम्ही तिची मजा बघा.
आता आपला जाओ बळीचं राज्य.
कपडे घाला.
बंधो बलिराज दानवेंद्रो महाबली. आता असं उलटा खेच पकडते, उलटा हात करणार. हा
अक्षय, हा वाला, हा वाला.
बसून जा तिथे.
तिकडे तिकडे नको, इकडे.
हा दादा.
अक्षु, उभा राहा.
पाया पडायचं दोन ताई, आशीर्वाद दे दादाला.
मग
अरे माझे.
पुढे या, जरा बारीक हो. आशीर्वाद दे म्हणा, यशस्वी हो, आयुर आरोग्य लाभो तुला.
एक सेकंड मम्मा, इकडे.
Surprise, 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 surprise. हात करा, हात करा पुढे. 3, 2, 1. ओ बापडे बापडे, जोडे खोलायचं.
पहिले पप्पाला ओवाळूया, मग नंतर. ठीक आहे.
हा, पहिले पप्पाला ओवाळ, मग मी पण तुला एक गिफ्ट देईन, ठीक आहे?
त्यानंतर मग तिने तिच्या पप्पाचं औक्षण केलेलं, परंतु तिचं सगळं लक्ष त्या गिफ्टमध्ये होतं की गिफ्ट एवढं हेवी तर काय आहे त्याच्यामध्ये. तर एवढी एक्सायटेड होती की सगळं लक्ष त्या गिफ्टकडे होतं की आता मला ते खोलायचं आणि काय आहे त्याच्यामध्ये मला बघायचं. आणि त्यातल्या त्यात तिचं हे पण चालू होतं की मी दादाला काही ते देणार नाही, जे काही असेल ते माझंच. म्हटलं घेतानीच हा विचार करून घेतलेला होता की गिफ्ट की दोघांनाही युजेबल होईल आणि काहीतरी नवीन ॲक्टिव्हिटी त्यांना करता येईल. भले एकासाठी जरी आणलं तरी ते दोघंजणं वापरतील या हेतूनच ते गिफ्ट घेतलेलं.
अरे, एक राहिला ना, दोन उभे राहिले.
आणि खरंच अशा काहीतरी गोष्टी भविष्यात पुढे मुलांना त्या यूज होतील. करिअर हा एक तर जॉब, करिअर या गोष्टी असून अजून एखादी गोष्ट मुलांना छंद, आवड असावा, म्हणजे एका गोष्टीबरोबर दोन गोष्टी ह्या मुलांना करता येईल यानुसार ते गिफ्ट घेतलेलं होतं.
हे पवी, तरुण को भेज ना.
आणि तरुणचं जेव्हा आम्ही औक्षण करत होतो ना, तर तेव्हा बाहेर जो गॅलरीत बल्ब लावला तो जोरात अचानक कसं काय फुटला, तर ते मला म्हणजे त्याला औक्षण करताना माझं एक मन असं विचलित झालं, बापरे हे काय घडलं. तर परंतु मग नंतर मला असं कळालेलं की जे काही विघ्न येतं ना, तर ते विघ्न त्या बल्बवरती गेलेलं. आणि तुमच्या घरात म्हणजे असं म्हटलं जातं की घरातला आरसा किंवा मग एखादी काचेची वस्तू फुटली तर ते विघ्न त्या वस्तूवर येतं आणि तुमच्या घरातली जी काही वाईट शक्ती आहे किंवा नाश होतो आणि जे काय होतं ते चांगल्या गोष्टी यापुढे घडत राहतात. आणि खरंच आपण जर असा विचार करत राहिलो ना की काय हे काही वेगळं संकेत आहे का, परंतु कोणत्याही गोष्टीचा आपण जास्त वेळ विचार करायचा नाही. आपण नेहमी हाच विचार करत राहायचं की आज चांगलं होणार आहे, उद्याही चांगलं होणार. जसं आपलं मन आपण स्वतःहून तयार करतो की आज चांगलं घडणार आहे, पॉझिटिव्ह घडणार आहे, त्यानुसार त्या गोष्टी घडत जातात. आपण जर नेहमी निगेटिव्ह वस्तूंचा जर विचार करत बसलो ना, तर कायमस्वरूपी मग ते निगेटिव्ह थोडी जरी एखादी गोष्ट घडली की मग आपण त्याच गोष्टी धरून बसतो. तर मी तुम्हाला हेच सांगेल आणि मीही स्वतः हेच ठरवलं आहे की बाबा पॉझिटिव्ह विचार करत राहायचं, नक्कीच पॉझिटिव्ह गोष्टी ह्या घडत राहतात. तर आज संध्याकाळचा बेत मस्त असं बटाट्याची भाजी, नैवेद्याला शिरा बनवलेला आणि चपाती. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.